चला मनोरमेच्या महालामध्ये चला.
बघितल्या सगळी कशी आहे
बघितलेत का पाहुणा? बघ त्या चंद्रा नायकिनी पैसे नेले, दारू पाजली या.
आणि आता तिथं निजवाय नेणार
मनोरमाच्या हातरुणावर आता झोपवणार आहे. तो काय काय करतोय, कसा कसा करतोय बघायचं आणि त्याच्या आईला नाही काळा घोडा लावायचा.
आणि त्याच्या आईला कुठून कोंबडाच लावायचा. हा तसं तसं करूया.
हा चल चल तसंच करा.
अरे हवालदार, कुठे गेलाय रे?
काय झालंय?
अरे माझी झोपण्याची वेळ झाली.
मग आता आम्ही काय झोपायचं आहे तुमच्यापाशी? आम्ही काय
अरे माझा बिछाना करायला पाहिजे की नाही?
विचार करायला पाहिजे
बिस्तारा टाकला पाहिजे बरोबर. ताई साहेब अजून तुम्ही इथून पात्र जागा आहे.
किती वाजले का आता सांग बघ.
अहो 12 12:30 वाजता आले.
कधीच्या, दुपारच्या का रात्रीच्या?
अहो रात्रीच्या 11 तर वाजून गेले की ताई.
तुला काय करायचं? त्यासनी कवा निजायचं आहे तेव्हा निजू दे.
अरे झोपायचं म्हणायचं, झोपायचं.
हा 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 झोपायचं. मी निजाय म्हणतो का?
हा काय प्रकार कुणास ठाऊक बाबा.
तुला दुसरं काही ध्यानात येत नाही काही. ताई साहेब चला चला तुम्हाला
काय? अरे माझा बिछाना कुठं आहे?
विचार आणायचा की
चला तुम्हाला निजवतो तिथे.
अरे बिछाना तर आधी आण. हो.
हा इथून पात्र अभ्यास चालू होता काय?
अरे परीक्षा जवळ आली ना.
हा कशाची?
परीक्षा कशाची असते सांग?
मला का माहित आहे?
तू कधी शाळेला गेलास?
मी शाळा नाही बाबा, शाळेला बायकोला सोडायला जात होतो.
कशाला?
भात करायला जाती बायको आमची, बायको भात करायला जाते, तिला तेवढं सोडायला गेलाय तेवढंच.
अरे माझी खोली तुम्ही लोटून काढली नाही काय?
स्थळात आणलं नाही तो स्थळात बांधायचं आहे.
तुम्ही मांगाच आहे काय?
मग काय होरलाच आहे काय? राजवाडा सगळा मांगवाडा आहे.
बाबांना सांगणार आहे मांगाची माणसं ठेवू नको म्हणून.
बाबा कोणाचा आहे?
बाबा शिप्याच आहे.
ए अवतार,
आईला बाबाच कसं बदलायचं सगळं वाडाच्या वाडा
एक काम कर, ही बिस्तरा घेऊन फिरायला लागला, फार दिसता की ताई साहेब डोळे पेंगायला लागले.
तसा
आज जातीवर मागाचा तमाशा रे हो.
या
अरे हातरला तिथे.
काय ती टोचते बी आता ते हातरच तुझा करायचा सगळं.
अरे हातरायचं नाही, ते कांबरायचं आहे.
ए
तुमच्या घरी काय तसलं नाही काय?
ताडपत्री घेऊन ये रे.
ताडपत्रे. अरे बेड कुठं आहे? बेड बेड कुठं आहे?
हा बेड आहे, रानात आहे, रानात ठेवलंय रानात. ए ताई साहेब,
काय?
तुम्ही शाळा की आता आता किती वेळ आहे तुम्ही?
मी आता आहे, मी आहे 14वीला.
हा 14 येते झाली तुमची.
अरे 14वीला म्हणायचं, 14 येत नाही.
येता 14वी.
14वी झाली.
हो.
एरोप्लेनचं स्पेलिंग सांगा बरं.
आता लवकर झोपायला आम्हाला, झोपायचं आम्हाला म्हणत आहे म्हणा.
डॉक्टर जाऊन झोपतो.
अरे हवालदार, माझा बेड कुठं आहे?
हा या.
बेड
या की.
बाबा, बाबांना बोलवू काय?
बाबा काय काढणार आहे का आमचे? बाबा
बाबांना बोलवू काय?
आई उडायला लागले म्हणून या.
बाबा,
बाबा आम्ही निजायला लागलोय.
अरे ते बघ कांबरेशी कसा बसलाय.
तुम्ही का आमच्या पुढे निजलाय? आम्ही निजलेलं दिसत या बाबाला बोलवताय आणि मगाच्या निजले तेव्हा
ते युवराज आहे, त्यांनी नारळ फोडलाय तमाशाचा प्रत्येक वर्षाला.
बाबांना बोलवू का? बाबांना बोलू?
बोलू
अरे मला झोप आली.
काय गारठ्यान बघा. काय साहेब
ताई साहेबापाशी पार आहे. ताई साहेब कशा झोपते ते मला बघायचं
काय काय सांग,
का?
हो,
निजा निजा.
मी आता झोपणार आहे बर का.
हा
मला डिस्टर्ब तुम्ही करायचं नाही.
नाही नाही गप निजा.
हा, माझ्या संग बोलायचं.
नाही नाही आम्हाला कळलं नाही.
हॅलो.
मला सकाळी लवकर उठायचं आहे.
झोपा, झोपत आहे साहेब. हो,
आम्ही उठवतो की.
हा, झोपू का?
झोपत आहे झोपा.
झोपू का? अरे कसं व्यवस्थित टाक, व्यवस्थित.
अंगाव कसं आहे?
अरे आज घालतोस का ना अंगावर?
तोंडा बघा आले का?
काय रे, मासे धरायला हे जाळ टाकतोय.
नाही, ते अंगावर पूर्ण पाहिजे का नाही सगळं? अंगावर बरोबर आहे का बघतो या.
असं झोपून
तो बरोबर या ना उड बरोबर घेतो असं.
चल जा तू बाहेर आता. दार लावून घेणार आहे मी, उठून जाणार आहे.
हा हा निजा.
झोपतो बाहेर.
ए अवलाद, ए झोपू दे. उजडलं तुझे ह्या कारभारात तुझं.
झोपलं बघ.
ताई साहेब
हो हो झोपलो.
झोपला का हो?
हा निजला का नाही?
बोलताय कसं मग?
अरे झोपलोय.
मग बोलताय कसं?
अरे तुम्ही झोपू दिला तर हे करेल.
झोपा झोपात आहे तो.
झोपा शांत झोप.
झोपला का?
झोप दे का आता तो काय करतोय बघायचं
होय होय.
बघूया बघूया. झोपला का ताई साहेब?
आणि हे सगळं उलट करून टाकायचं.
चला युवराजे, शिस्तीनं. युवराजे, आपण आपल्या महालामध्ये आलोय. जरा थोडा वेळ शांत झोपावं लागेल. हा ठीक आहे, झोपी जावा. बस. मनोरमेच्या शेजारी युवराजांना झोपवले. ताबडतोब आपण काय करावं? दरबारमध्ये जावं, महाराजांना बोलून घेऊन हे दृश्य दाखवावं, म्हणजे त्यांना कळेल हे नवरा बायकोचं प्रेम आहे का नाही. जातो दरबारमध्ये.
बजा बघितलं कसं कसं जुगाड लावलंय.
आवल्यादीने कसे केले बघितलं. एक काम कर, जा चंद्रा नाही केले बोलून घेऊन
नाही नाही युवराज महाराजांना उठवून घालवायचं.
उठून घालूया.
उठा आंघोळ करा जावा. आता तारा नायकीने तर बोलवूया आणि तिला इथं निजवूया.
बोलो.
हा
ते दाखवते तो. महाराज महाराज यायच्या, लवकर लवकर जा, जा लवकर.
तारे, ए तारे,
पैसे दिलेत, पैसे दिलेत आमच्याकडे.
ए तारे,
काय रे?
काय रे? आ तुझ्या घरचा नोकर आहे का इकडे?
अरे काय काम आहे?
काय काम आहे इकडे? पैसे पाहिजे का नको?
अरे मी संडास मध्ये आहे ना.
त्याला संडासात फोन गेला काय? हा ए जाऊन तिला संडासात दरवाजा काढून घेऊन.
जायचं बघून जा. हा जा की आता.
तारे ये लवकर, आटपलं का नाही?
काय रे? आले आले.
ये ये लवकर.
काय रे, कशाला बोलवलं मला?
काकासाहेबांनी बोलवलंय, पैसे द्यायचे आहेत म्हणले, तारा नाही केलेलं तेवढं घेऊन या, तिथं पैसे द्यायचं इथं.
हा.
काकासाहेब झोपल्या तर उठू नको, त्यांना हात लावू नको.
हा हा, त्यांना त्रास.
नको.
हा शेजारला नुसतं गपचिप झोप, गपचिप झोप. सकाळी उठलं का तुला पैसे देते ती.
होय.
उठल्या उठल्या लगेच तुला काढून देते
काय?
काकासाहेबाला लय झाली या पैसे नोटा
पैसे.
अरे पैशाचं नाव घे ना.
देते ना, नोटा लगेच उपसून देते ते बंडल काढून
हा? काय? नाही.
ये ये
लगेच झोप.
नाही नाही, मी नाही झोपत आहे.
ए ए ए इकडे
नाही, नाही, मी झोपत नाही.
जा. ए पैसे पाहिजे का नको?
नाही, पण मग झोपायची सवय नाही ना मला.
म्हणजे घरात गावात झोपत नाही, अशी उभीच असतेस काय?
नाही.
ये इकडं, पैसे पाहिजे ते का नको?
अरे पण माझी झोप मंगळ आहे ना.
काय म्हणजे सवय काय वाईट आहे काय?
वाईट आहे माझी सवय.
हातुरणात मुस्ती बिततेस काय?
या तुला काय अंगावर हात पाय टाकायचं सवय काय?
नाही रे. हा हा, अंगावर पाय टाकून झोपायची सवय आहे ना.
अंगावर हात पाय टाकतीस काय? असू दे, झोप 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 झोप.
पाय टाक पण दमान. काकासाहेबाला एवढा सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे. आमच्या का नोकरीच्या गाडवं लागल.
होय.
काकासाहेबावर बलात्कार करते बी ती, झोपते ती बाय आहे.
जाम टाकल्यावर काय झोप मोड होईल काय?
अरे बाय आहे ती, तिला कळते की झोप.
कशी निसतेच बघतोय आम्ही. त्रास होऊ देऊ नको.
हा ती डॉल्बी आली घेऊ.
अरे अरे नाही केली
बोंबला ह्यांच्या आईला, ह्यांना गाडू लावला ह्यांच्या. काय करावं रे बाबा.
अरे ती बघितलं
अरे इसके द्या लागली की एकामेकाला.
आयला तारा नाही की मस्ती.
मस्तील मस्तील आली, मस्तील आली. आरती ताई साहेब लेकरू बार काय म्हणाव तिथे.
ए आता काठी घातली मध्ये, आता हलत नाही.
आरती ताई साहेब बारकी आहे म्हणाव, ती तारी काय बारकी आहे.
काठी घातल्यावर गप पडली आता.
ठीक आहे महाराज आहे, महाराज आहे.
तात्यासाहेब, तुम्हाला दिलेली 2 दिवसाची मुदत संपली आहे. तेव्हा तुम्ही सांगितलं होतं बहीण भावाचं प्रेम हे नवरा बायकोचं प्रेम दाखवीन. कुठं आहे?
हा दुसरा दिवस आहे, म्हणजे शेवटचा दिवस.
बरोबर. हो.
महाराज गुन्हा पकडलाय.
काय पुन्हा
हो, वेळ नकोय महाराज, चला मनोरमेच्या महालामध्ये चला. तसंच आम्ही मनोरमाचं प्रेम पकडलंय. पारेकरी, आता तुम्हा दोघाला सुट्टी नाही.
असे काय सांगताय काय?
हा, तुम्हा दोघाला माझ्याऐवजी तुम्हा दोघाला फासावरती जावं लागेल.
दोघं
गुन्हा पकडलाय, वेळ नको, चला. महाराज पाहिलं,
बरोबर आहे.
जवळ जाऊ नका,
थांबा बघू द्या,
हा महाल
पुढे जाऊ नका तुम्ही.
थांबा बघू द्या आम्हाला.
काय पाहतोय? लांबून दिसत नाही का तुला?
नाही नाही बघू. खाली बाजू काय?
मग नाही का?
अरे भावा तुझ्या आईला गाढव लावला तुझ्या. हा एवढा मस्ती आलायस? ए अरे नाड उंडगीच्या भणी संग निसतोस, भणी संग. हा तुला काढाय नाही पाहिजे होता महाराजांनी. तुकडा खाऊन मस्ती आली होती तुला. हा चिकन आणलं होतं, चिकन खाल्लंस, भात खाल्लास आणि अशी मस्ती करतोयस. तुला अन्न घालाय नाही पाहिजे होतं, अन्न घालाय. थंडा मागवला, चपात्या खाल्ल्यास दोन. हा अरे एवढा मसाला भात खातोय आणि असा मस्तीला आला भणी सगळं निसतोयस. नाही हे जर अंड बडवतो अंड. अरे मस्ती आल्या काय? नाही नाही त्याचा काही दोष नाही.
पहारेकरी,
भन पक्की मस्ती आली भणे ना भण.
महाराजांना पाहू द्या.
पहारेकरी, हा महाल मनोरमेच आहे आणि हा कार्टा
भावा भावा सगळे निसत्यास. हा ए रांड
तेव्हा एक काम करा, पहारेकरी पहारेकरी मनोरमेला उठवा, कारण तिचा दोष नाही.
या,
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तेव्हा तिला उठवा आणि आत पाठवा.
ए काय साहेबाला उठो, काय साहेबाला उठो, जावा कमान जावा,
आंघोळी करा, जाऊ जाऊ.
गरम
गरम पाणी ठेवले, आंघोळ करा, जाओ जाओ.
दोन मोगली घ्या.
तात्यासाहेब, असला नीच आणि नादान करणं आमच्या दरबारमध्ये ठेवायचा नाही. मीच मारला असता, पण हे पाप मी माझ्या हाताने करणार नाही. तेव्हा तुमच्या
तुम्ही मला 2 दिवसाची मुदत दिली होती. 2 दिवसामध्ये मग वसंत आणि मनोरमा यांचा नवरा बायकोसारखं प्रेम मी तुम्हाला पकडून दिले. गुन्हा पकडलेला आहे.
बरोबर
आता याला शिक्षा काय करावी?
मागता पुढचा विचार न करता हातामध्ये शमशेर घ्या आणि तुम्ही याचा शिरछेद करा, कारण हे पाप मी करणार नाही.
शिरशेत नको.
मग
काय करूया महाराज?
हॅलो,
महाराज महाराज,
काय बोल.
असं मुंडकं छाटायचं नाही,
हॅलो हॅलो,
हा,
तिला अक्कल आली पाहिजे.
अक्कल आली पाहिजे.
भावाला, भावासगळी निजाय अक्कल आली पाहिजे.
बरोबर. बर, हा,
हे काय करतो मी, तुम्ही काय नुसतं बघा, अशी शमशेर बिंबीत घालतो आणि कणकाच्यातलं बाहेर काढतो. हा लगेच
लगेच
हे तुझं काम आहे,
नाही,
तुम्ही करताय
तुझं काम
कसं लागा
नाही,
आहे, हे तुझं काम आहे का? हे तुझं काम आहे का?
यायचा नालायक तुझ्या बोकाड सरतोय उडतोय कोणावर, तुला काय करायचं ते नार त्यांची ती बघते ती की हा का तुझं काम आहे ती?
घ्या तुम्ही, घ्या तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही डोळ्यानं बघू नका.
हा,
बरोबर आहे.
काय मूल मेलेलं काय स्वतः डोळ्यानं.
काय बघायचं आहे?
मी काय करू? ही संसार घेऊ?
शमशेर घ्या, 1 2 3 म्हणतात, त्याचा शिरछेद करा.
हा लगेच
हा,
तुम्ही इथंच थांबा, उठवा त्याला.
तुम्ही बघू नका तिकडे तुम्हाला.
हे पहा, वाघ जरी झोपला असेल तर झोपल्यानंतर त्याला मारू नये.
हा
शिकारीला गेल्याच्या नंतर झोपल्याला वाघ सुद्धा जागा करते ती. झोपीत मारणं पाप आहे, म्हणजे त्याला जागा करूया.
ऐका नाही, जागा करून मारलं पाहिजे. उठून उभा करा त्याला.
ए रे उंडगीच्या अक्कल पाहिजे. भणी संघाला का बोकडा जेवला जायस काय तुझ्या? हा भणी संघ निसतीस.
हॅलो हॅलो हॅलो,
उठ बरा यायला ह्याच्या. तुम्ही तिकडे बघा. हा लगेच 1 2 3 म्हणलं एक उडवा.
लगेच दंडाला सील करतो. कारण का महाराजांनी ही जबाबदारी माझ्यावरती सोपवली. कारण त्याचं कारण आहे, पुढच्या लेकराला कुणी मारू शकत नाही, त्याचा खून करू शकत नाही, म्हणून त्यांना ते पावणार नाही, ते दुःख सहन होणार नाही, त्यांचा धाडस होणार नाही, म्हणून ती जबाबदारी माझ्यावरती सोपवली.
अहो लहानाचं मोठं केलेल्या लेकराला कोण मारल का आणि कुणाला बघवल का डोळ्यानं?
आहे का नाही? म्हणून महाराजांनी ती जबाबदारी आमच्यावरती सोपवली.
डोळे तिकडे करा की.
महाराजांनी आमच्या जबाबदारी चुकवले. वेळ नको, 1 2 3 बोला रे.
1 2 आणि हे 3.
तारा, तारा तू इथं, तारा तू इथं कशी, तू इथं कशी आलीस?
पैसे घ्या, पैसे घ्या,
कशाचे पैसे रे गाढवा, कशाच पैसे?
पैसे घ्या.
जा, तुला सांगितलं होतं मी.
कशात? कुठे जा, कुठे जा, पैसे घ्या तिथं.
तात्यासाहेब, 2 दिवसात तुम्ही प्रेम पकडणार होता, हे काय आहे? म्हणजे ह्या दरबारमध्ये नमक हराम कोण असेल तर तुम्ही आहात.
तो काय घंटा पकडून द्यायचा आहे?
कारण आमच्या दरबारी असणारे हे दोन शूरवीर हवालदार यांनी आतापर्यंत ही जी कामगिरी केली, त्यांनी मोलाचं सहकार्य करून त्याने आमचं डोळे उघड केलं आहे.
ती
खरं दरबारचे नमक हराम तुम्ही आहात. तेव्हा
महाराजे, तुमच्या असणाऱ्या स्वतःच्या कन्येवर या दुष्ट पापी माणसाची नजर आहे आणि तिच्या बरोबर याला विवाह करायचा होता, लग्न करायचं होतं, म्हणून हे सगळं कट कारस्थान त्याने केलंय.
ठीक आहे पहारेकरी,
हे जे अंड बडूया.
ह्याला शिक्षा तुम्ही द्या,
अंड बडवल्याशिवाय दुसरं काय नाही.
महाराज मला क्षमा करा, खरोखरच मनोरमेवरती माझं प्रेम होतं.
काय एक तर
तुम्हीच मला फोटो काढायला सांगितलं, प्रत्येक राष्ट्राला फोटो पाठवायला सांगितले, पण प्रत्येक राष्ट्राला मी ते फोटो पाठवले नाही. कारण कुणी ना कुणी मागणी झाली, कोणाबरोबर लग्न होईल, माझं कसं, माझ्या प्रेमाचं काय? पण महाराज माझी एक मोठी फार चूक झाली, अशी कोणी चूक करू नका. ज्याच्यात आपलं प्रेम आहे त्याचं आपल्यावरती प्रेम आहे का नाही हे आजमावावं. काय तसं मी ते आजमावलं नाही, माझ्याच मनोरमेवरती प्रेम होतं, पण मनोरमेचं माझ्यावरती प्रेम आहे का नाही याची मला कल्पना नव्हती. त्या प्रेमाच्या भरात, त्या नादामध्ये मी वाहत गेलो, पण हे घडलं. आणि आज महाराजे माझ्या वागण्यामुळं तुमचा कुलदेवी या राष्ट्राचा धनी हा जगावेगळा झाला असता हो. मला क्षमा करा, चुकलोय मी. तुम्ही जे ती शिक्षा मी भोगण्यास तयार आहे, क्षमा करा.
काय हरकत नाही. पहारेकरी, ह्यांना हद्दपार करा.
निघा आता. हात पार.
vagnatyaचा शेवट आनंदाने पार पडला. संध्याकाळी ह्याच ठिकाणी.
भैरव.